आजीच्या हातची जादू.
नमस्कार मित्रांनो, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत Indo Chinese recipe paneer chilli. Paneer chilli बऱ्याचदा आपण स्टार्टर म्हणून खाल्लेलं आहे किंवा बहुतांशी आपण ते बाहेरून ऑर्डरसुद्धा करतोच. तर तीच रेसिपी आज आपण घरी करणार आहोत, अगदी सोप्या पद्धतीने पण रेस्टॉरंट स्टाईलमध्ये. तर चला आपण पाहूया paneer chilli. Paneer चिलीसाठी आपण ना घेतलं आहे अर्धा किलो पनीर घेतलेलं आहे. त्यानंतर आपण ना इथे असा मीडियम साईजचा कांदा कापून घेतलेला आहे. सेम साईजमध्ये आपण शिमला मिरची कापून घेतलेली आहे. इथे आपण कांद्याची पात घेतलेली आहे. त्यानंतर इथे बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. आलं लसूण कुटून घेतलेला आहे बारीक. त्यानंतर आपण इथे घेतलेली आहे काळी मिरी. इथे आपण घेतलेली आहे मिरच्या घेतलेल्या आहेत थोड्या उभ्या चिरून आणि इथे मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथे घेतलेला आहे कॉर्न फ्लॉवर, मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आपण घेतलेला आहे वीनेगर, चिली सॉस आणि सोया सॉस आणि त्यासोबत आपण घेतलेला आहे तेल. मित्रांनो, आपण काय करणार आहोत, एका बाजूला ना आपण तेल तापत ठेवलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला ना आपल्याला ह्याला कोटिंग करायची आहे. तर त्यासाठी आपण काय घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे थोडंसं आणि घेतलेलं आहे कॉर्नफ्लॉवर आणि काळी मिरी. आता ना हे हलक्या हाताने फ्लिप करा, असं फ्लिप करा. हां, काय होतं माहिती, हे ना आपण मिक्स करायला गेलो ना तर पनीर असतात एक तर सॉफ्ट, त्यामुळे ते तुटू शकतात, त्यामुळे शक्यतो फ्लिप करा. ठीक आहे, आता आपलं तेल गरम झाले की नाही पाहूया. चला, आता आपलं ना तेल पण छान गरम झालेलं आहे. आता ना आपण फ्राय करून घेऊया पनीर. आपल्याला लाईटली गोल्डन कलर हवा आहे, तोपर्यंत आपल्याला ते फ्राय करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता आपलं पनीर ना छान असं गोल्डन झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया.
पनीर बाजूला काढून झाल्यानंतर ना आपण आता कढई ठेवलेली आहे गॅसवर. आपली कढई जरा गरम होऊ दे. आपण ना तेल घातलेलं आहे. आपण मगाशी जे पनीर फ्राय केलं ना तेच तेल थोडं आपण ह्याच्यासाठी यूज करत आहोत. आपलं तेल पण गरम झालंय. आता आपण त्यात घालूया बारीक चिरलेला कांदा, त्यानंतर बारीक केलेला आलं लसूण आणि उभ्या चिरलेल्या मिरच्या आणि थोडी मिरचीची पेस्ट. जर तुम्हाला मिरच्या घालायच्या नसतील ना तर तुम्हाला बाहेर मार्केटमध्ये ना ग्रीन मिरचीचा सॉस पण मिळतो, तुम्ही तो यूज केलात ना तरी सुद्धा चालेल. आता हे छान परतवूया. आपण काय केलंय, आपण ना आता एक चमचा कॉर्न फ्लॉवर घेतलाय आणि त्यामध्ये थोडं पाणी घालणार आहोत. आपल्याला ह्याचे एक बॅटर तयार करायचं आहे. फक्त एवढी दक्षता घ्यायची की ह्याच्यामध्ये ना कोणत्याही प्रकारची गुठळी राहता कामा नये. व्यवस्थित मिक्स करून घ्या. हे आता मिक्स करून आपण दोन मिनिटं बाजूला ठेवूया, आपल्याला हे पुढे लागणार आहे. आपण ना हे दोन चार मिनिटं सतत परतवलंय. हा. आता आपण त्यात घालूया कांदा. हा ट्रायंगलमध्ये आपण ट्रायंगल शेपमध्ये आपण कट करून घेतलेला आहे आणि सेम शेपमध्ये आपण शिमला मिरची पण घेतलेली आहे. त्यानंतर आपण आता घालतोय कांद्याची पात. हे सगळं परतवून घेऊया. या भाज्या काय आपल्याला शिजवायच्या नाही आहेत, त्या एक दोन चार मिनिटं सतत असं परतवत राहायचं की जेणेकरून ना खाली लागायला नको. आता आपण त्यात घालूया सॉसेस. सगळ्यात आधी आपण घालतोय सोया सॉस, एक दोन चमचे घातला. त्यानंतर आपण घालूया चिली सॉस आणि आपण घालणार आहोत वीनेगर एक छोटा चमचा. आता हे पुन्हा परतवून घेऊया.
आता यात आपण घालूया वरतून थोडंसं मीठ घालणार आहोत, कारण ना आपण आधी कोटिंगसाठी पण मीठ वापरलेलं आहे आणि आपण जे सॉसेस घेतो ना त्यामध्ये सुद्धा मिठाचं प्रमाण थोडं असतं, त्यामुळे मीठ घालताना ना आधी थोडी चव घेऊन बघा आणि मग मीठ घाला. आता हे छान परतवूया. हे ऑलमोस्ट होत चाललेलं आहे. आता आपण काय करणार आहोत, त्यात घालायचं आहे आपण कॉर्नफ्लॉवरचं पाणी. आता आपण त्यात घालूया पनीर. हे व्यवस्थित वर खाली मिक्स करून घ्या आणि आता जाईल त्यामध्ये काळी मिरी पावडर. आता हे एकजीव करून घ्या. एक पाच मिनटं आपण परतवून घेतलेलं आहे स्लो गॅसवर आणि तुम्ही पाहू शकता आपली पनीर chilli तयार झालेली आहे. एकदम भारी दिसते ही डिश. आता काय करते मी तुम्हाला सर्व करून दाखवते. तुम्ही पाहू शकता आपली पनीर chilli मस्तपैकी रेडी झालेली आहे. मग सुट्टीच्या दिवशी नक्की हा बेत करून बघा आणि आवडल्यास आम्हाला सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला आमच्या रेसिपीज कशा वाटतात ते. आपल्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा की जेणेकरून तुम्हाला सगळ्यात आधी आमच्या व्हिडिओज मिळतील. चला तर आपण पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत. बाय.